सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांच्या बेछूट गोळीबाराचं प्रकरण भयंकर गाजतंय. या बेछूट गोळीबारामध्ये ज्यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला ते शिवसेनेचे शहर प्रमुख mahesh gaikwad सध्या ठाण्याच्या ज्युपिटर रुग्णालयामध्ये मृत्यूशी झुंज देत आहेत. त्यांच्या एकूणच प्रकृतीमध्ये फारशी सुधारणा झालेली नसली तरी पण काही गोष्टी या आता पुन्हा एकदा नव्याने सगळ्याच पक्षातील राजकारण्यांना विचार करायला भाग पाडण्याच्या टप्प्यावर येऊन पोचले. सध्या mahesh gaikwad ज्या अतिदक्षता विभागामध्ये आहेत तिथे थेट खासदार shrikant shinde यांच्या परवानगीशिवाय कोणालाही जाऊ दिलं जात नाहीये. पण मी आपल्या प्रेक्षकांना हे सांगू इच्छितो, अशा स्वरूपाची परवानगी मी मागितल्यानंतर मलाही मिळाली नव्हती. पण मला नेमकं काय प्रकरण झालं होतं याच्यासाठी अगदी तळापर्यंत जायचं होतं आणि तो प्रयत्न मी केलेला आहे. आपल्या प्रेक्षकांसाठी मी शिस्त, राजशिष्टाचार, प्रोटोकॉल हे तोडत अतिदक्षता विभागामध्ये जाऊन नेमकं mahesh gaikwad यांना काय झालंय हे shrikant shinde यांच्या परवानगीशिवाय बघून आलोय आणि त्यानंतर हा व्हिडिओ करण्याचा मी प्रयत्न करतोय. त्याचबरोबरीने मी काही ज्येष्ठ IPS अधिकाऱ्यांशी बोललोय, काही बांधकाम व्यावसायिकांशी बोललोय, काही वेगवेगळ्या पक्षातल्या नेत्यांशी बोललोय आणि हा संक्षिप्त व्हिडिओ मी आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतोय. हा सगळ्यांनाच विचार करायला लावणारा असा व्हिडिओ होईल असं माझं मत आहे आणि त्यामुळे तुम्ही तो शेवटपर्यंत पाहावा ही माझी आपल्याला विनंती आहे. मित्र हो नमस्कार, मी आपला मित्र राजेश कोचरेकर. आपण पाहतात टाईम महाराष्ट्र. मित्र हो, टाईम महाराष्ट्र आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे की बातमी अनेक जण कव्हर करत असतात, त्या सगळ्यांचा आदर आपण करतोच, पण त्या बातमीच्या पलीकडे काही कंगोरे असतात, काही गोष्टी असतात ज्या नेहमी सुटत असतात किंवा त्या सुटू नये म्हणून प्रयत्न करायचे असतात. त्याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून मी shrikant shinde यांची अवज्ञा करून ज्युपिटर रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागामध्ये शिरलो होतो. mahesh gaikwad या शहर प्रमुखाला मी नीट पाहण्याचा प्रयत्न केला आणि ही रीतसर परवानगी मिळावी यासाठी मी रुग्णालयाच्या काही अधिकाऱ्यांना सांगितलं, पण ते काही शक्य झालं नाही. आणि त्यानंतर जे करायचं असतं ते मी केलं, तिथे पोहोचलो आणि काही धक्कादायक गोष्टी या समोर आलेल्या आहेत. मी आपल्याला हा व्हिडिओ करत असताना काही गोष्टी ज्या सांगणार आहेत या कदाचित आपली झोप उडवणाऱ्या असतील. शुक्रवारी रात्री mahesh gaikwad याच्यावर जो हल्ला झालेला आहे, या हल्ल्याच्या आधी mahesh gaikwad याला संपवण्याचा प्रयत्न करण्याचा विडा गणपत गायकवाड यांनी उचलला होता, भाजपच्या आमदारांनी. हे का मी सांगतोय तर हे आपण समजून घेतलं पाहिजे. इथे द्वारली नावाचं जे गाव आहे, या गावामध्ये एक महार वतनाची जमीन आहे. ही जमीन जी आहे ही 2.5 हेक्टर आहे. या जमिनीच्या मालकीवरून बघा, या संदर्भातली जी जमीन आहे ही थेट विकत घेता येत नाही, पण संपूर्ण राज्यभरात काही मोठ्या नेत्यांनी अशा जमिनी विकत घेतल्या आहेत. काही काळाच्या प्रतीक्षेनंतर त्यातल्या काही नावावरही झाल्यात आणि काही बेनामी म्हणून या राजकीय व्यक्तींच्या कुटुंबाकडे पण आहेत. अशाच पद्धतीचा व्यवहार या जमिनीच्या बाबतीत करायचा होता. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही महेश गायकवाडांची बाजू घेताय, mahesh gaikwad हा काही संत नाही, पण त्याच वेळेला गणपत गायकवाड हा सदग्रस्त सुद्धा कुठल्या तरी कांचीपुरम मठाधिपती असले मठाचा मठाधिपतीही नाही, हे आपण इथे समजून घेतलं पाहिजे. केबलचं जाळं, त्यामध्ये जे असलेले नेमके जे काही कनेक्शन्स किंवा ज्या जोडण्या आहेत त्याच्यापेक्षा अधिक जोडण्या करायच्या, त्या वेगळ्याच सांगायच्या, कमीत कमी जोडण्या दाखवायच्या, त्यातून रगड पैसा कमवायचा. निवडणूक आली की 4 महिने फुकट केबल लोकांना द्यायची, निवडून यायचं, त्या निवडून आल्यानंतर वेगवेगळी कामं आपल्याला मिळवायची, त्यातून पैसे जमवायचे आणि मग मोठी स्वप्न बघायची. ते आपलं झालं की मग आपले उत्तराधिकारी असलेल्या आपल्या वैभव गायकवाड या मुलाची बेगमी करायची, असा गणपत गायकवाड यांचा कार्यक्रम होता. या सगळ्या जमिनीचा वाद झाला आणि हा वाद झाल्यानंतर या द्वारली गावामध्ये गणपत गायकवाड पोचले होते. पण त्याच वेळेला गणपत गायकवाड पोचले असताना पोलिसांकडून mahesh gaikwad याला तिथे बोलावण्याचा घाट घालण्यात आला होता. आणि जो आमदार पोलीस स्टेशनमध्ये आपलं ऑटोमॅटिक किंवा स्वयंचलित पिस्तूल घेऊन, परदेशी बनावटीचं, विदेशी बनावटीचं पिस्तूल घेऊन बसतो, तो माणूस, आपण विचार करा, द्वारली या गावामध्ये किती तयारीने आला होता असेल. म्हणजेच महेश गायकवाडचा त्या दिवशी गेम करायचा हे ठरलं होतं. आता हे पोलीस त्याला काय सांगत होते की तू त्या वादग्रस्त जागेवर ये, आपण तिथेच उभं राहून तो वाद मिटवण्याचा प्रयत्न करू. मला सांगा, ज्या आमदाराबरोबर 10 वर्ष जमिनीचा वाद सुरू आहे, तो जमिनीचा वाद पोलीस कोणत्या अधिकारात आणि कोणत्या क्षमतेत त्या तिथे जागेवर उभं राहून सोडवण्याची भाषा करत होते. चला, हे सगळं घडलं. त्याच्यानंतर या बरं, आता मी काय म्हटलं तुम्हाला, mahesh gaikwad याचं झालंय काय, तर सध्या तो खासदार shrikant shinde यांचा अत्यंत जवळचा सहकारी म्हणून या भागामध्ये काम करतोय. आता यातला दुसरा जो सहकारी आहे महेश गायकवाडचा, तो आहे राहुल पाटील. राहुल पाटील कशासाठी ओळखला जातो? तर बैलगाडा शर्यतींसाठी ओळखला जातो. या बैलगाडी शर्यतींमध्येही मोठं अर्थकारण आहे आणि याच अर्थकारणातून पंढरी वैती नावाच्या एका कार्यकर्त्याने याच्यावरती हल्ला केला होता आणि त्यानंतर पंढरी तुरुंगात होता आणि राहुल पाटील हा देखील तिथला वादग्रस्त पदाधिकारी म्हणून ओळखला जातो. आता या सगळ्या गोष्टी होत असताना हे दोन लोक म्हणजे राहुल पाटील आणि महेश गायकवाड हे पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेले होते, हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये. मग हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये ते बसले असताना तिथे गणपत गायकवाड असताना पोलिसांनी शस्त्र कोणाची काढून घेतली होती? तर ह्यांच्याकडे तर काही परवान्याची शस्त्रच नव्हती महेश गायकवाड आणि याच्याकडे. एरवी त्यांच्याकडे ती शस्त्र असतात की नाही हा एक वेगळा संशोधनाचा विषय आहे, तो पोलिसांनी करायचा आहे, तो आपला अधिकार नाहीये. पण तिथे गणपत गायकवाड यांच्याकडे शस्त्र असताना समोर असलेले पोलीस अधिकारी आपलं दालन सोडून कुठे गेले होते हा माझा प्रश्न आहे. जर तुम्ही दोन वादग्रस्त गटांमधल्या सदस्यांना बोलवलं आहे तर तुम्ही आपलं दालन का सोडलं? आता पोलीस काय सांगतायत किंवा जगताप काय सांगतायत की बाहेर गोंधळ झाला तिथे मी गेलो होतो. जर तुम्हाला इतक्या संवेदनक्षम वादावर चर्चा करायची होती तर तुम्ही 400-500 पोलिसांना आपल्या पोलीस स्टेशन जवळ का येऊ दिलं? त्यांनी पोलिसांनी तिथे बॅरिकेड्स का केलं नाही? आणि हे सगळं होत असताना आता या व्हिडिओचा समारोप करत असताना गोपनीय अहवाल आणि ज्या घडलेल्या घटना आहेत याच्यासाठी devendra fadnavis जे गृहमंत्री आहेत त्यांनी उच्चस्तरीय चौकशी करायचं सांगितलेलं आहे. 11 दिवसांची पोलीस कोठडी आहे गणपत गायकवाड यांना. पण गणपत गायकवाड यांनी आता त्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार म्हणजे ॲट्रॉसिटी लावलेलं आहे त्यांना, त्यामुळे आता ते पूर्ण कामाला लागलेत. बघा, एखाद्या नेत्याला काही क्षणांसाठी राग येतो आणि त्याच्या आयुष्याचं काय होतं याचं उत्तम उदाहरण जर येणाऱ्या काळात काय असेल तर ते गणपत गायकवाड आहे. अशाच पद्धतीचा राग पद्मसिंग पाटलांना आला होता आणि पद्मसिंग पाटील की ज्यांना कोणी हरवू शकलं नसतं त्या पद्मसिंग पाटलांच्या राजकीय आयुष्याचं मातेरं झालं. आता क्रमांक गणपत गायकवाड यांचा आहे. मोठे नेते या छोट्या नेत्यांना जवळ घेतात, व्यवसाय असो, जमिनी असो, बांधकाम असो, पण जेव्हा ते अडचणीत येतात त्यावेळेला त्यांच्याबरोबर कुणीही राहू शकत नाही. याचं कारण काय तर आता महेश गायकवाड याच्या विरोधात तक्रार करणारा जो भागीदार आहे गणपत गायकवाड याच्या सहित जवळपास 8 ते 10 लोकांविरोधात तक्रारी झालेल्या आहेत. मग त्यामध्ये जितेंद्र पारीख आहे, विठ्ठल चिकणकर आहे, शिवाजी फुलारे, सौरभ सिंग, छोटू खान, चंद्रकांत ओत, महेश बारघेट अशा 8 ते 10 लोकांच्या विरोधात पोलिसांनी आता तक्रारी दाखल केलेल्या आहेत. पण माझा पोलिसांना आणि गृहमंत्र्यांना प्रश्न आहे की याची जर निष्पक्षपाती चौकशी करायची असेल तर अनिल जगताप यांना तात्काळ सेवेतून निलंबित करण्याची आणि चौकशी करण्याची गरज आहे. कारण जे अनिल जगताप किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी जर वादग्रस्त जमिनीवर गायकवाड आणि गणपत गायकवाड आणि महेश गायकवाडांना एकत्र बोलवलं असेल, वाद सुरू असताना जर संबंधित अधिकारी आपल्या दालनाच्या बाहेर जात असेल तर कुठेतरी काळबेरा आहे. आणि वाद झाला म्हणून तुम्ही तुमच्या जवळ असलेली बेल वाजवून तुमच्या दुसऱ्या सहकाऱ्यांना बाहेर काय झालंय हे बघायला का पाठवलं नाही, तुम्ही स्वतः का गेलात, हे प्रश्न जटिल आहेत. पण त्याचबरोबर devendra fadnavis आणि shrikant shinde या दोन्ही नेत्यांसमोर या अशा लोकांना जवळ घेण्याने आणि त्यांच्याबरोबर वावरण्याने या दोन्ही तरुण नेत्यांच्या कारकिर्दीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होईल का, असाच प्रश्न आता सध्या ठाणे जिल्ह्यामध्ये चर्चेला जातोय. आपल्याला या एकूणच प्रकरणाबद्दल काय वाटतं आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिलात. बघा, हा या प्रकरणातला दुसरा व्हिडिओ आहे. माझ्याकडे आणखी काही व्हिडिओ घेऊन मी येणार आहे, कारण ठाण्यामध्ये नवा प्रदीप शर्मा उदयाला येतोय. तो प्रदीप शर्मा कोण आहे, त्याचं गणपत गायकवाडांबरोबर काय सेटिंग आहे आणि हा वादग्रस्त ठरूनही हा अधिकारी महत्वाच्या पोस्टिंगवर कसा येतोय, तो कशा जमिनी बळकावतोय, तो कशा केबलच्या जाळ्यांमध्ये शिरतोय, हे मी सगळं आपल्याला सांगणार आहे. हा अधिकारी कोण आहे, तो कोणत्या नेत्याच्या जवळचा आहे आणि तो परळचा मुलगा एक साध्या मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेला दुसरा प्रदीप शर्मा होण्याच्या वाटेवर का गेलाय, हे देखील आपण पुढच्या व्हिडिओतून बघणार आहोत. पण आता तूर्त इथेच थांबणार आहोत आणि असेच काही गरमागरम घटनांचे, त्यातल्या बारकाव्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.